हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी परीला मेहंदी काढली आहे. दोन तास झाले तिला मेहंदी काढायला लागले मला. तर मी आता तुम्हाला दाखवते मी कशी मेहंदी काढली आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. परीला मेहंदी काढून झाल्यानंतर मग मी संध्याकाळच्या जेवणाला लागले. जेवणामध्ये <clears throat> आज साहेबांसाठी बनवते फिश, कारण माझे तर मार्गशीर्षमधले उपवास चालू आहेत. मी मार्गशीर्ष महिन्यामधले उपवास पकडते, त्याच्यामुळे मग मी काय खात नाही नॉनव्हेज, पण खाणाऱ्याला कसं आपण नाही म्हणू शकत नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यापुरते मी फिश बनवणार आहे. तर थोडेच आणले होते, अर्धा किलो, तर तेच आता मी फ्राय करून देते त्यांना. आमच्या गावाकडे जसं आम्ही पहिल्यापासून फ्राय करून खात आलो आहे ना, माझी मम्मी जशी करायची तशाच प्रकारे मी आज fish fry करणार आहे. तर तेल टाकले आणि तेलामध्ये फिश टाकलेत, चांगले परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली, मालवणी fish fry मसाला टाकला, घरचा मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकलं, थोडं खोबऱ्याचं खीस टाकला आणि हे सगळं एकत्र परतून घेते आहे. तुम्हाला दिसत असेल असा फिश फ्रायसुद्धा खूप छान लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि किती टेम्पटिंग दिसतंय ना, आत्ताच असं वाटतंय खावं, पण नाही, उपवास चालू आहेत आपले, कंट्रोल कंट्रोल. तर आता छानपैकी याला उकळी फुटून द्यायची. थोडंसं जर आपल्याला पाणी हवे हवं असेल भातामध्ये खाण्यासाठी, चपातीवर खाण्यासाठी, तर टाकू शकताय थोडंसं अर्ध अर्ध फुलपात्र पाणी. मला काय झालं आज, मी नुसतीच बोबडी बोलते, मला बहुतेक गोड खायला काहीतरी उद्या मिळणार आहे <laughs> लग्नाला गेल्यानंतर. तर जेवण काय असणार लग्नाचं ते पण मी उद्या तुम्हाला दाखवेल. सॉरी, आता रेसिपीकडे लक्ष देऊया. तर आता मी सर्व सर्व करते आहे फिश आणि भात, आणि आता ते परीला पण जेवायला देणार आहे. मी उद्या जी साडी घालणार आहे लग्नासाठी, तर त्या साडीचा ब्लाऊज आता मगाशी मी शिवून आणला आहे, खूप छान शिवला आहे. तर मी पूर्ण दाखवते पटकन तुम्हाला. तर आता तुम्ही बघू शकताय बॅक बॅक हुक शिवलेत मी आणि नॉड पण शिवली त्याला आणि डीप गळा शिवला आहे. मला डीप गळ्याचे ब्लाऊज आवडतात. हात बारीक शिवलेले आहेत आणि प्रिन्सेस कट शिवलेला आहे ब्लाऊज. असा ब्लाऊज शिवला आहे मी साडीवरचा. तर हीच साडी मी उद्या घालणार आहे लग्नासाठी. मला खूप आवडली ही इरकल आहे, ओरिजिनल इरकल, त्यामुळे मग म्हटलं हीच घालावी. तर आम्ही जेवण पटपट केलं न त्यानंतर भांडी आवरली आणि घरातलं आवरून आता मेहंदी काढायला बसले. श्लोक झोपला असं नाही ना गं परी? श्लोक म्हणला असेल परी नाही आली, मावशी नाही आली, म्हणलं असेल का नाही, आज नाही आली मावशी म्हणून. धिंगाणा लई करतो, लई त्याला करमतं इकडं आल्यावर, दौंडला आल्यावर लई करमतं, नाही की नाही? उद्या लई त्याला आनंद होईन आपण गेल्यावर. <laughs> तू काल का नाही आली, मग का नाही आली तू काल, असं कर त्याला इकडे येऊ वाटतं देवला, नाही की नाही?
उद्या आपण लवकर सकाळी उठू काय?
हा, किती वाजता?
लवकर लवकर उठायचं.
किती पण?
इथून सातला तरी जायचं.
अय्या.
आय्या काय, लांब जायचं आपल्याला, मग लवकर जावं लागणार ना. <clears throat> सकाळी लवकर उठायचं, लवकर आवरायचं, बॅग भरायची, कपडे घ्यायची, हं? सगळं घ्यायचं आणि आवरून निघायचं, आहे की नाही?
हो.
उद्या आपण कुठेतरी जाणार आहे.
कुठं?
मला वाटतं मी <clears throat> किती वर्षातून जात असेल, किती ग, जो जो बरेच वर्ष झाली.
अं, दहा वर्षांनी.
आता मी नाही सांगू शकत तुम्हाला किती वर्ष झाली, बरेच वर्ष झाली मी गेलेली तिकडे.
अकरा.
तर उद्या जाणार आहे आम्ही, दर्शन पण घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते मी कुठे जातोय आम्ही.
अकरा वर्ष टोटल तू गेली नाही.
कुत्रं का भुकतंय तरी?
अकरा वर्ष झाली.
कुत्रं का भुकतंय?
काय माहिती.
चोर आले.
चोर नाही.
सोसायटीत चोर आले.
चोर नाही.
मग चोर नाही तर मग कोण?
सीता.
झटकीपट आता मेहंदी काढते मी. झटपट पटापट मेहंदी काढा, लवकर झोपा, लवकर उठा, झटपट.
<laughs>
असंच ना?
हा.
ते गाणं आलं नवीन, झटपट पटापट.
बोलू? नाही.
हां, कसं?
झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके घर पे आएगी झटपट पटापट.
आमच्या परीचं लगेच गाणे पाठवतात. पाडे म्हण ग बा, सतराचा पाडा म्हण ग. आमच्या बाईने झोपूनच घेतलं लगेच. येतात तिला पाडे येतात, <clears throat> पण ती म्हणत नाही सगळ्यांच्या समोर. आलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे. डान्स जसा येतो, स्केटिंग जसं येतं, सगळं आलं पाहिजे. आलं पाहिजे का नाही परी?
हम्म.
तुम्हीच सांगा, आलं पाहिजे का नाही? मग परी आमची तशी हुशार आहे, फक्त कधी कधी काम ऐकत नाही माझं, है ना परी?
हम्म.
हे काय हॅ करते, कौतुक करते. जिथं कौतुक करायचं तिथं कौतुक करायचं, जिथं बोलायचं तिथं बोलायचं, जिथं समजून सांगायचं तिथं समजून सांगायचं, बरोबर आहे का नाही? <clears throat> माझा कसा लय दुखतोय आज, आवाज तुम्हाला लय डेंजर येत असेल माझा. झाली माझी मेहंदी काढून, साधी सिंपल मस्त. लगीन घरची सगळी झोपली पण असतात आणि मी साडे दहा वाजले तरी जागी आहे बघा. हे असंच तर <clears throat> कुलवऱ्यांचं काम, सासांचं काम. मी सासूबाई झाले बरं का, म्हणजे माझ्या लेकाचं लग्न आहे, मी सासूबाई झाले, एवढं लवकर सासूबाई झाले.
चला आता माझी मेहंदी पण काढून झाली आणि आता मी झोपतो. सकाळी लवकर उठतो, जायचं म्हटल्यावर. सकाळी पुन्हा नव्याने फ्रेशमध्ये आपला नवीन ब्लॉग चालू करूया. आणि तुम्ही पण झोपा आता, आम्ही पण झोपतो. तर अशी पाच बोटं रंगवलेली आहेत मी. आणि मध्ये एक टिपका देऊ का नको? देऊ का गं?
हा
<clears throat> इथं मध्ये टिपका देऊ मोठा?
तिथं रोज कर ना थोडं.
नको, मी इथं पाठीमागं देते टिपका, गोल टिपका देते इथं.
रोज नाही नाही मग तिथे चंद्र करते ना.
नको, चंद्रकोर गेल्या वेळेस काढली होती मी हिच्या लग्नाला, काय तिचं नाव, हां चकुलीच्या लग्नाला काढली होती मी, त्यामुळे आता नको.
चिकुल बहिणीच्या.
आता आपण फक्त बॅक साईडला टिपका देऊ, आहे की नाही?
मी तर नवरीपेक्षा पण जास्त मेहंदी छान काढली.
मग तू कुलवरी आहे सोनूदादाची, सोनूदादाची बहीण नाही का तू?
हो.
दीदी दीदी कशी बहीण आहे आपली सोनूदादाची, तशी तू बहीण, दीदी दीदी त्याची बहीण, तू मावस बहीण. मग कुलवरी आहे तू, मग कुलवरीच्या हातात नको का मोठी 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 मेहंदी काढायला पाहिजेच की, आहे की नाही?
आणि तू सोनू दादा आणि सोनू दादा तुझे कोण लागले? माझे मामाच कोण
माझं लोक लागणार मुलगा, मग बहिणीचं पोरगं म्हटल्यावरती श्लोक कसा माझा मुलगा लागणार छोटूसा, तसं ती पण माझी बहीण आहे ना, माझ्या चुलत्याची पोरगी, बरोबर?
कसं काय? हम्म.
मग ती माझी बहीण.
हो. हम्म.
कळलं का आता?
हा.
नाही कळलं अजून बी.
हम्म.
<clears throat> लहान मुलांना नातीच लवकर कळत नाहीत. आता मी ना आता मस्त इथं मागच्या बाजूने छान टिपका काढला आहे आणि त्याला असे छोटे छोटे टिंब पण देणार आहे, म्हणजे छान दिसेल. साधी सिंपल आपली मेहंदी, लई तामझाम करत नाही बसायचं. हे बघा माझी मेहंदी कशी वाटतीये. झाली माझी मेहंदी काढून. चला आता पटकन झोपतो, खूप वेळ झाला ब्लॉग चालू आहे. भेटूया आपण आता पुढच्या नवीन आणि फ्रेश ब्लॉगमध्ये. Good night, bye, take care.